नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने केलेली खमंग कुरकुरीत अळूवडी. पावसाळ्यामध्ये आपल्याला ताजी आणि कोवळी लुसलुशीत अळूची पानं मिळतात. पावसाळ्यामध्ये एक वेळ तरी अळूवड्या झाल्याच पाहिजेत. लवकरच श्रावण महिना सुरू होतोय. श्रावण महिन्यात आपले बरेचसे उपवास असतात. उपवास सोडताना पानामध्ये अळूवडी तर हवीच. अजून वेगवेगळ्या पद्धतीने अळूवडीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण अळूवडीसाठी लागणारं वाटण वाटून घेऊया. त्यासाठी इथं मी मुठभर कोथिंबीर घेतले. मिक्सरचं लहान भांडं पूर्ण भरेल एवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन इंच आलं आणि वीस ते पंचवीस लहान मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. जेवढ्या प्रमाणात तुम्ही पीठ घ्याल तेवढ्या प्रमाणात आलं लसूण घालायचं आहे. मी इथे तुम्हाला पुढे सांगेनच मी पीठ किती घेतलेलं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. वड्या तिखट हव्या असतील तर तिखट मिरची घातली तरीही चालेल. आणि यानंतर आपण गूळ घालणार आहोत. इथं मी मोठ्या सुपारीच्या आकारा इतका गूळ घेतलेला आहे. गुळाचे खडे आहेत म्हणून मी ते इथेच वाटणामध्ये घालत आहे, म्हणजे ते वाटणाबरोबर अगदी बारीक वाटले जातील. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याचं अगदी बारीक वाटण वाटून घेऊया. यानंतर आपण पीठ भिजवून घेऊया. इथं मी बरोबर साडेतीन कप बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे वजनी म्हणाल तर पाचशे ग्राम पीठ आहे. पानं जशी लहान मोठी असतील त्यानुसार तुम्हाला पीठ थोडंसं कमी अधिक लागेल. पाव टीस्पून हिंग घालायचा, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून जिरं पावडर आणि यानंतर इथं मी दोन टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे आणि पाव टीस्पून हळद घेतलेली आहे. मिरच्या कमी तिखट होत्या म्हणून मी इथं दोन टीस्पून लाल तिखट घेतलं आहे. एक टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि यानंतर आपण यामध्ये चिंचेचा कोळ घालणार आहोत. इथं मी जवळपास दोन ते तीन टेबलस्पून होईल इतका चिंचेचा कोळ घेतलेला आहे. मोठ्या लिंबाच्या आकारा इतकी चिंच मी अर्धा तास आधी गरम पाण्यात भिजत घातली होती. त्यानंतर मी कुस्करून असा कोळ तयार करून घेतला. कोळ मी गाळणीने गाळून घेतलेला आहे, म्हणजे यामध्ये कचरा येत नाही. आणि आधीच आपण जे वाटण तयार केलं होतं त्यामध्ये मी गूळ घातलेला आहे. या आधी मी कोकम घालून वडी केली होती आणि आता आपण जे आधी वाटण तयार करून घेतलं होतं, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आणि थोडासा गूळ घातला होता, हे सगळं साहित्य आपण यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपण ही सगळी साहित्य आधी कोरडीच मिक्स करून घेऊया, म्हणजे मग आपल्या पाण्याचा अंदाज चुकणार नाही. आणि यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊया. ना पीठ आपल्याला खूप जास्त सैल करायचं आहे ना जास्ती पातळ ठेवायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं म्हणजे मग पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येतो. आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. बघा, मी पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. ना पीठ आपल्याला यापेक्षा पातळ करायचं आहे ना जास्ती घट्ट ठेवायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
अळूवड्या करण्यासाठी मी इथं अळूचं पान घेतलं आहे. बघा, एवढं मोठं पान आहे आणि लहान मोठ्या आकाराची अशी मी अकरा पानं घेतलेली आहेत. तळाशी मी प्लास्टिकचा कागद घातला आहे, म्हणजे आपण जेव्हा पीठ लावू तेव्हा ते टेबलला लागणार नाही. अळूवड्या करण्यासाठी आपल्याला अशी काळपट धार असलेली अळूची पानं घ्यायची आहेत. ही अळूची पानं जास्ती खाजरी नसतात. आणि त्यानंतर बघा, मी अळूचे पान साफ करून घेतलेलं आहे, मोठी शीर काढून घेतलेली आहे आणि बाजूचे धागे पण काढून घेतलेले आहेत. शक्य तितके जेवढे सहज निघतील तेवढे धागे काढलेले आहेत, म्हणजे मग आपल्या वड्या खाजऱ्या होत नाहीत. आधी मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी अळूच्या पानांच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर लाटण्याने पानाच्या शिरा मोडून घेऊ शकता, म्हणजे मग जेव्हा आपण रोल करतो तेव्हा तो आपल्याला सहज करता येतो. आता आपण तयार करून घेतलेलं पीठ या पानाला व्यवस्थित लावून घेणार आहोत. पिठाचा थर खूप जास्त जाड किंवा पातळ करायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपण अगदी व्यवस्थित संपूर्ण पानाला पीठ लावून घेणार आहोत. पाहून तुमच्या लक्षात येईल की आपण पीठ कितपत भिजवलं आहे. बघा, आधी आपण घेतलेल्या पहिल्या पानाला मी व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण दुसरं पान ठेवायचं आहे. पहिल्या पानाच्या शेंडाकडे आपण देठ करायचा आहे आणि दुसरं पान अशा पद्धतीने ठेवायचं आहे. बघा, गडद हिरवा रंग असलेला पान तळाशी ठेवायचा आहे आणि हलका हिरवा रंग असलेलं पान वर ठेवायचं आहे. म्हणजे ज्या बाजूने आपण शिरा काढतो ती बाजू वर ठेवायची आणि मग आपण पान हाताने हलकंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाकडच्या पानाला व्यवस्थित चिकटलं जातं. आणि मग याही पानाला जसं आधी आपण पीठ लावून घेतलं त्याच पद्धतीने पीठ लावायचं आहे. दुसऱ्या पानाला पीठ लावून झालंय. आता आपण तिसरं पान ठेवूया. बघा, उलटसुलट करून अशी आपण पानं लावून घेणार आहोत. चार किंवा पाच पानांचा तुम्ही एक रोल करू शकता. आता आपण याही पानाला पीठ लावून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकी पानांना पीठ लावून घेणार आहोत. बघा, उलटसुलट करून मी पाच पानं लावून घेतलेले आहेत. पाच पानांचा आपण रोल तयार करणार आहोत. आधी आपण ही बाजू मध्ये मोडून घेऊया. मधल्या शिरेवर येईल इतपत आपण पान दुमडायचं आहे. अशाच पद्धतीने दुसरी बाजू पण आपण दुमडून घेणार आहोत. हाताने हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे सगळे थर अगदी व्यवस्थित बसले जातात. हलक्या हाताने करायचं, पानं अगदी कोवळे आहेत. बघा, अशा पद्धतीने. मग आपण या दुमडलेल्या बाजूवर देखील तयार पिठाचं मिश्रण लावून घेऊया. मग आपण पुन्हा ही बाजू दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित दुमडायची आणि दुमडलेल्या बाजूवर पण अजून पीठ लावून घ्यायचं आहे. पान जर कुठे चिकटलं नसेल तर तिथे देखील आपण पीठ लावून पानं व्यवस्थित चिकटवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण या पानाचा रोल तयार करून घेऊया. यामध्ये हवा राहणार नाही अशा पद्धतीने आपण हे पान दुमडून घ्यायचं आहे. बघा, अगदी हलक्या हाताने घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे.
बघा मी कशा पद्धतीने अगदी घट्ट रोल तयार करून घेतला आहे. जी पानं चिकटली नाही आहेत त्यांना पुन्हा बेसन पीठ लावून आपण ती व्यवस्थित चिकटवून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा अळूवडीचा उंडा तयार आहे. अळूवडीचे तीन उंडे तयार झालेले आहेत. एक मोठा आहे आणि दोन लहान आहेत. मोठ्या उंड्यामध्ये मी पाच पानं घातलेले आहेत आणि बाकी दोन उंड्यामध्ये मी तीन तीन पानं घेतलेले आहेत. बघा इथं मी मोदकाची चाळण घेतले, त्यामध्ये तयार उंडे ठेवलेले आहेत. तळाशी मी तेल लावून घेतले म्हणजे आपण तयार केलेले उंडे चाळणीला चिकटणार नाहीत. आता आपण अळूवडी वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये दोन मोठे तांबे पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला हळूहळू उकळी येते. आता आपण तयार करून घेतलेले अळूवडीचे उंडे असे यावर ठेवून देऊया. चाळण व्यवस्थित बसेल असं मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि मग यावर झाकण ठेवून मीडियम टू हाय फ्लेमवर वीस ते तीस मिनिटं अळूवड्या वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. बरोबर वीस पंचवीस मिनिटांनी आता आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता मस्त उंडे शिजलेले आहेत. हाताने चेक करायचं, हाताला पीठ अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ अळूवडीचे उंडे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. हवं तर तुम्ही सुरी रोवून पाहू शकता उंडे आतपर्यंत शिजलेत का. आता आपण गॅस बंद करूया, तयार चाळण बाहेर काढून घेऊया आणि हे अळूवडीचे उंडे पूर्णपणे गार करूया आणि मगच वड्या कट करूया. इथं मी चॉपिंग बोर्डवर आपण वाफेवर शिजवून घेतलेला अळूवडीचा उंडा घेतलेला आहे आणि आता आपण अळूवड्या कट करणार आहोत. शक्यतो पातळ कापायच्या म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित त्या तळल्या जातात. इथं मी सगळ्या वड्या आताच तळणार नाहीयेत. असे उकडून ठेवलेले उंडे तुम्ही हवाबंद डब्यात भरून पाच सहा दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा अळूवड्या तळून खाऊ शकता. वड्या कापताना आपण सुरी धारदार घ्यायची आहे म्हणजे वड्या कापताना त्या कुस्करत नाहीत. तुम्ही पाहू शकता आपण रोल अगदी घट्ट करून घेतला होता. पाहून लक्षात येईल की आपल्या वड्या किती छान झाल्यात. आता आपण त्या तळून घेऊया. अळूवड्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे आणि यामध्ये मावतील एवढ्या आपण अळूवड्या घालणार आहोत. इथं मी अळूवड्या सॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण जर वड्या तुम्ही डीप फ्राय करणार असाल तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. जर कमी गरम तेलामध्ये वड्या तुम्ही तळाल तर वड्या तेलामध्ये अशा मोकळ्या होतात. आता आपण थोड्या थोड्या वेळाने अशी बाजू पलटून वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तुम्हाला वड्या जशा कुरकुरीत हव्या असतील किंवा कमी कुरकुरीत हव्या असतील त्या पद्धतीने वड्या तुम्ही तळून घ्या. बघा अशा थोड्या थोड्या वेळाने अळूवड्या पलटून घ्यायच्या आहेत म्हणजे दोन्ही बाजूनी त्या एकसारख्या भाजल्या जातील. बघा अळूवड्यांना मस्त रंग आलेला आहे. तळाकडून बघूया. बघा तळाकडून देखील अगदी छान भाजल्या गेलेल्या आहेत. एक एक करून आपण या अळूवड्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया म्हणजे जास्तीचं तेल शोषलं जाईल. ज्या वड्या भाजल्या नसतील त्या बाजू पलटून दोन्ही बाजूने एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण एक एक वडी काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या वड्या तळून घेऊया.
बघा किती सुरेख रंग आलाय आणि दिसायलाही वड्या छान दिसत आहेत. खमंग कुरकुरीत अळूवड्या तयार आहेत. इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. बघा अळूवड्या दोन्ही बाजूनी अगदी छान भाजल्या गेलेल्या आहेत. एकसारखा रंग आलाय, अजिबात करपलेल्या नाही आहेत. पाहू शकता यातली एक वडी मी तुम्हाला तोडून पण दाखवते. वड्या जशा तुम्हाला मऊ किंवा कुरकुरीत हव्या असतील त्यानुसार तळून घ्या. अशाच पद्धतीने या अळूवड्या तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.